हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा blog खूप असा मस्त झालेला आहे आणि तुम्हाला याचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे का तुळजापूरच्या आईचं जे ठाणं आहे नेवासा तालुक्यामध्ये, तिथं आम्ही हे देवीचं दर्शन घेतलं आणि आमची कुलदेवी पण आहे. आणि लग्न झाल्याच्या नंतर 17 वर्षामध्ये आम्ही पहिल्यांदा देवीला दर्शनाला गेलो. आणि बघा आता तिथून आल्याच्या नंतर सवासणी वगैरे सगळं करणार आहे मी. पण खूप इतक्या वर्षातून बघा आता असं देवीनं बोलावलं म्हणतो आपण, तसं झालेलं आहे. वटीचं सामान वगैरे नेलं होतं मी इथूनच, एकच देवीच्या वटीचं सामान नेलं होतं. बाकीचं तिथं ज्या होत्या त्यांच्याकडून नंतर सगळ्या देवीला वटीचं सामान वगैरे घेतलं आणि छान असं मस्त आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर पूर्ण blog आपल्या चॅनलवर आलेला आहे. हा जे पुढच्या दोन देवी आहेत त्यांचं दर्शन घेतलेलं आहे रेणुका मातेचं. आणि जुन्या ब्लॉगमध्ये जे आहे तर तुळजापूरच्या भवानी आई आणि हे जे समोर बघत आहे तर तुम्ही ह्या आपल्या तुळजापूरच्या भवानी आई म्हणजे आपल्या कुलदेवी आहे आणि त्यांच्या दर्शनाचा हा छोटीशी क्लिप ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी शेअर केलेली आहे. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर पूर्ण blog बघा. खूप अशी छान फनी मस्ती गंमत अशी झालेली आहे आणि छान असं देवीचं दर्शन, परिसर, आवारा आणि सगळं दाखवलेलं आहे. इथं आसपास जर कुणी राहिलं असेल तर नक्की जा तुम्ही आणि मस्त छान असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि तिथे जाऊन दर्शन वगैरे घ्या देवीचं. खूप अशी भव्य आणि मस्त मोठे मोठे मंदिर आहेत, मूर्ती पण आहे आणि खूप छान मनाला प्रसन्न वाटतं. देव कुठेही पण गेले तरी एकच आहे बघा, श्रद्धा हवी, श्रद्धा खूप महत्त्वाची असते. आणि इथं पण आम्हाला खूप गर्दी होती अगोदर आणि मंगळवारी गेलो होतो. थोडासा हा व्हिडिओ जरा उशिरा अपलोड केलेला आहे, तो आला होता तुम्हाला लवकर. आणि इथं छान असे मनोभावी देवीला प्रार्थना वगैरे केली आणि दरवर्षी आपण देवी मातेला येत जाऊ असं मनोमन ठरवलं आहे मी.
हे बघा आपलं झालं आहे इथं दर्शन छान असं देवीचं, गर्दी नाही काहीच नाही. आणि हा खूप असं छान मंदिराचं परिसर आहे. बघा तुम्हाला कळस दर्शन, देवीचं दर्शन सगळं दिलेलं आहे फोनमध्ये. बघा तुमचे दादा इथं असं शेत आहे वगैरे, छान वाटतं. खूप असं छान दर्शन झालंय आमचं वालं. आणि हे बघा असं मंदिर आहे. आधी इथून निघालो पुढंच पुढं देवीचं मंदिर आहे इथंच, तिकडं जाणार तर तुमचे दादा.
कुठं लय मंदिर आहे अजून आपलं सगळे
हे बघा. काय म्हणते?
अरे इथं अजून मंदिर आहे, 2-3 मंदिर आहे, सगळे मंदिराचे दर्शन घ्यायचं आपल्याला आणि मग पुढे जायचं आहे.
चालेल आता अजून पुढे दर्शन घेऊ.
चला
हे इथंच आहे, हे पायी पायी येऊ का मी तिथं?
आतापर्यंत गेली असती, जा चालत चालत जा तू पळू नको गाड्या भला.
<laughs> भारी वाटत आहे, लई छान वाटतंय मला. असं बाहेरच्या वातावरणात मला खूप आवडत आणि असं निसर्गरम्य वातावरण कोणाला नको आहे. हे बघा आणि ना जेवढे लोक चालले ना रस्त्याने आम्हाला बघत चालले बरं का, त्यांना वाटते ह्या काय चाललंय यांचं. बघा इतकं छान झाडं वगैरे, भारी वाटत आहे एकदम. ते दीदी येते आपली काय दीदी. आणि हिथंच आहे, पायी पायी आले मी ह्या देवीच्या. हे रेणुका माता मंदिर आहे, ते तुळजाभवानी आईचं मंदिर होतं. बघा इथं किती छान झाड आहे, सगळीकडे झाडं झाडच आहे. आणि 2-3 देवीचं ठाणं जे आहे ना इथं आहे, ते यमाई माता मंदिर आहे. खूपच भारी वाटतं इथं, कारण आता माझं फोनला चार्जिंग एकदम थोडी, थोड्या वेळ स्विच ऑफ व्हायला बसलं फोन. दीदी चप्पल इथं काढ.
धर धर पिशवी धर. ते बघ ते कशी डोकं ते. हौद हौद म्हणते वीर.
हे बघ इथं कसं बघ मंदिर किती छान आहे. हे सगळं मंदिर दाखव.
नारळ घे, नारळ घे. लय पाय पोळले तिथं लोकांनी चपला काढल्या मला आपण तिकडे काय ते
बाबू बाबू मला वाटलं एवढे खोल नाही, ते किती खोल आहे है ना?
फोन जाई ना. अरे बापरे, फोन जाई.
असं वाटतं लय खोल नाही, पण लय खोल आहे.
हे बघ, हे मोठं आणि पहिल्यासारखं.
हा ते वडायला पाणी ना.
ए इथं माझा फोटो दाखव मला असं मागं फोन नको घेऊ, मी स्क्रीनशॉट घे. अरे दाखव
काय?
फक्त आज दाखव. एवढी मोठी खोल विहीर आहे.
हा दाखव. ते असे बघताना वाटते लय छोटे असन.
आणि हे बघ हे झाड
असे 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 खाली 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 जाते. असंच फोन सोडून दिला तर. ते शो आहे ना, ते शोचं झाड तिकडे सुकलं.
किती छान. हा काय भारी नारळ फोडलं पप्पानी.
आपण मी फोडलं.
चला आता रेणुका मातेचं मंदिर.
हे का?
हा
पाणी थंड व्हायला का ते त्यातलं काढ जरा वास. इथं व्हायचं, इथं व्हायचं.
आता वाजत होतं, तुम्ही मध्येच हे करायला आले.
वा, किती शिडी होतं.
ये बा.
इथं पण वाहतात का?
हे पान लिंबाचे याच्यात काय? हे देवी आईला व्हायचं तिथं आपण. पान नाही, नाही फुलं नाही खाय.
नाही, पीठ मीठ नाही, तेल नाही.
हा ना, ध्यानातच नाही राहिलं. नाही, नाही, फुलं नाही. <laughs> दीदी काय झालं, दीदीचं डोकं तिथं धडकलं. हे बघा देवी बाहेर येताना तिला म्हणलं देवीने तुला थोडीशी अक्कल दिली, <laughs> आता तुला मला अक्कल शिकवायची गरज नाही. आणि हे बघा असं मंदिराचा परिसर आहे, खूप छान आहे. झालं का दर्शन? आणि तुमचे दादा भांडायचं काय सोडत नाही.
हो.
थोडीशी तुमच्या दादाने देवीने अक्कल दिली असती बरं झाली असती. <laughs>
मी काय म्हणतोय,
आणि देवीला जाताना नेहमी सोबत पीठ मीठ घेऊन जात जा, कारण मी वटीचं सामान वगैरे सगळं नेलं पण पीठ मीठ न्यायचं राहिलं.
असं नाही बोलायचं, आम्हाला कळतं ना.
आणि तुमच्या दादाची आणि माझी इथं चालू होती नोकझोक, त्याच्यामुळे थोडा आवाज मी म्यूट केला आहे.
हा हे बघा आलं झालंय आमचं रेणुका मातेचं दर्शन. हे तुमचे दादा
खूप भारी दर्शन झालं, एकदम मोकळं ढाकळं.
आणि नुसते भांडू राहिले आमच्या संग.
भांडून राहिले म्हणजे कसं आहे, आता आम्हाला तिथून 55 किलोमीटर, मग अंधार पडायला नको म्हणून म्हणलं थोडंसं लवकर आवरा.
हा तेच लावून धरणार.
यात का भांडण आहे का?
आणि हे दीदी बघ कुठे दीदी आहे ग खाली. हा आणि इथं बघ इतके झाड आहे ना, बास खूप छान वाटतं पाहिलं. आणि ह्या गायबान्याचं वेगळंच काहीतरी चालू राहतं.
इथं सगळ्या देवीचे मंदिर आहेत. रांजणगाव म्हणून इथं वड्यापासून एक 10 किलोमीटर आहे.
सगळे देवीचे मंदिर. अजून तिथे एक यामाई म्हणून एक देवीचं मंदिर आहे.
तिथे एक मंदिर जा समोरच आहे इथं.
समोरच आहे. आणि तिथे एक दर्शन घेऊ. आणि इथं झाडं लई लई छान वाटते.
मग तसंच पुढं निघू, असंच रोड निघाला का आपला डायरेक्ट वड्यावर.
तसंच. चला आता बसले आम्ही इथं होते. किती छान वाटते इथं.
हे इथं असं मस्त प्रवेशद्वार आणि ते.
हा, दाखव आता. असं दाखव. असं दाखव. इन दाखवून असं दाखव दाखव.
प्रत्येक ठिकाणी इथं गाय आहे बरं का. देवीच्या पुढं गाईचं आहेच. दाखवले ते सगळं.
चल.
पिशवी बाबा एवढी लागल पिशवी.
अरे इकडून नाही बहुतेक ते घेतलं ते त्या पुण्याच्या पाहुण्यांचं 2 एकर शेत ते एक घेतलं. ते सुताराचं नव्हतं घेतलं, त्या गाडगेनी जावं ते घेतलं आम्ही. ते पाहुणे विकलं. ते पुढं प्लाट बांधकाम केलं ते पाहुणा वाट.
हे बघ, इथून दाखव. ते माझ्याकडे मी सांगते. ते तुळजाभवानी आईचं मंदिर, तिथं रेणुका मातेचं मंदिर आणि इथं यमाई मातेचं मंदिर.
कोणचं माता?
यमाई माता ते का तिथं यमाई माता मंदिर. आणि हे झाडं नाही इथं कशाचे काय माहिती? आवळ्याचे आहे का? नाही.
<laughs> आवळ्याचं असं नसतं आवळ्याचं झाड.
पाणी पिताना दिसलं विचार नाही केला.
<laughs>
काय म्हणले बाप्पा, कुठून या म्हणे?
हे दाखव पाणी.
कुठून या म्हणले तुम्ही?
माझं येऊ घे म्हणलं, कुठून नको.
अहो, अगरबत्ती लावलेली मी म्हणजे इथून एकदम पाणी येत. घेऊन पप्पाचा.
घेतलं ना.
सगळा परिसर एकदम भारी, एकदम झाड झुड सगळीकडे आहे. जय यमाई माता.
ते दूधबत्ती होती ना रे, पिशवीत अंदर असेल लावली.
आणते दादा तिथून अगरबत्ती.
पिशवीत अगरबत्ती असेल.
बघू द्या मग पाठव. यमाई माताच्या तेल बीठ आपण पीठ नाही, मीठ नाही, काय आणलं नाही.
बापरे, हे कसं दिसतंय.
धरा अंगार धरते तू.
मी लावतो. काढायची ते देऊ.
दिव्यान लावशील ते.
धरे कत लावली
लावला.
मग अंगाला लावलीस का हळू इथं ना ते देवा वर धर.
आताच हा हे
या माझी माताचं वरती बघ कसं.
बस घे बाजूला धर आता. थांब थांब थांब. चांगलं झालं.
बस झालं. तिथं नाही, तिथं नाही, तिथंच लाव.
ते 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 नको, ते नको. ते जागा नाही ना. बस.
तर प्रत्येक दिवशी तिथं थोडं थोडं बसले 5 मिनटं. प्रसाद खायचा आहे मला, लय लागली.
पण लोकांची किती गर्दी पण लोक यायला लोक नाही येत.
मग देवीचं स्थान आहे ना, लांब जाणं नाही होत ना.
लांबून लांबून येतात, लांबून लांबून येतात.
आणि कसं आहे माहिती आहे का, तुळजापूरचं स्थान आहे इथं आणि आपल्या एवढं लांब जाणं होत नाही ना, तर आपली कुलदेवी ना मग यायला पाहिजे तर मग भरपूर लोक येतात इथं, गर्दी पण आहे कारण रेणुका माता पण आहे आणि तुळजापूरची भवानी आहे पण.
मी पेलो बोरचंच पाणी घेऊन.
तुम्ही प्या, मला लय सर्दी झालेली. खूप असं छान देवीचं दर्शन झालं आणि इथला परिसर इतका छान आणि इतकं निसर्गरम्य वातावरण आणि त्यात पावसाळा आणि इतकी हिरवीगार झाडी का बस खूप छान वाटत होतं. आणि मग दीदीचं थोडेसे 1-2 रील्स घेतल्या मी, फोटो वगैरे घेतले, खूप काही गोष्टी शूट केल्या आणि व्हिडिओ पण छान असं बनवला. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. खूप मेहनत करत आहे व्हिडिओ बनवायला. आणि आता इथून आता मी निघालो आहोत घरी आणि घरी पोहोचल्याच्या तर हे बघा आता पोहोचलो आहोत आम्ही घरी, म्हणजे आम्हाला पोहोचून अर्धा तास झाला, फ्रेश झालो आणि आता मी लागत आहे स्वयंपाकाला. आणि तर आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असणार आहे तुम्हाला, कारण खूप असं छान देवीचं दर्शन झालेलं आहे. तुळजापूरला नाही जाणं झालं आमचं, तरी त्यांचं देवीचं ठाण आहे, इथं आम्ही गेलो होतो. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.